मला कळत नसल्यामुळं मला सांगितलं बी नाही, पण मुलासंग बी नाही झाली. फक्त चुलत्यासंग काहीतरी म्हणली जणू ती की मला ते पोस्टमार्टम करण्यासाठी त्रास होतो, तेवढं तेवढं सांगितलं होतं तिनं, दबाव येतो, पण ते मला नाही, ते बी आज ते सांगायलेत म्हणून मला माहिती झालं, मला काहीच नव्हतं माहिती.
एखादी मुलगी ज्या ठिकाणी
हे मला सांगितलं नाही, मला कुठलीच गोष्ट तिची माहिती नाही. फक्त ती ड्युटी प्रामाणिकपणे करत होती तिथं, आणि ते आम्हाला कुठल्याच गोष्टीचं ह्या सुख हे जे असा त्रास आहे हे असतं तर मग आम्ही काय केलं असतं, आम्ही आणलं असतं ना तिला. मग ती सर्वसाधारण माझे आई वडील आहेत म्हणून ती कसल्याच प्रकारचं आम्हाला तिनं सांगितलंच नाही काही. ते बी एक एक मुक्काम राहून थांबून लगेच आलोत माघारी. आम्ही लई दिवस थांबलो बी नाही तिथं.
आता तिथे
दिसन आम्ही एक दिवस गेलो तर एक दिवसानं काय कळू शकतं. बरं आम्ही तिथं थांबलो बी नाहीत, दिवसभर दवाखान्यात गेलोत, तिथं थांबलोच नाही तर काय माहिती होईल.
नेमकी ज्यावेळेस तुम्ही गेला होता
नाही आम्हाला तिनं उलट दवाखान्यात नेलं, तुमचं आलात तर फुकट ते काय रक्त ते बी पी शुगर तपासू, काही नाही, आम्हाला काय माहिती नाही,
जनरली फक्त गावाकडल्या चर्चा
काही माहिती नाही ती.
नेमकी मागणी काय असणार आहे या प्रकरणावर?
मुख्यमंत्र्याकडे फक्त मागणी माझ्या मुलीला न्याय देणे, आणि जे हे जे वाईट वृत्तीचे जे लोक आहेत, माझ्या जे मुलीला त्रास दिला आहे यांना फाशीचीच शिक्षा, आणि याच्याशिवाय माझ्याकडे दुसरं काहीच शिल्लक नाही. मला नुसती न्याय पाहिजे आणि न्याय पाहिजे, आणि नुसता न्याय नाही तर त्याला शिक्षाच पाहिजे. फाशी.
त्रास होत होता, काही नावं देखील खासदारांच्या निकटवर्तीयांचे त्यांनी घेतले गेलेत, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे ही मागणी
हा, सर्वावरच, सर्व जे ते आरोपी आहेत त्या पोलीस खात्यातील असतील किंवा ते आरोग्य खात्यातील असतील, सगळ्याला कठोरात कठोर शिक्षाच झाली पाहिजे आणि ह्या सगळ्यांनाच फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, तर माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळते किंवा आमच्या विसा आत्म्याला शांती मिळेल. याच्यापेक्षा माझं कुठल्याच प्रकारची मागणी जास्त नाही. मुख्यमंत्र्याला तेवढीच माझी मागणी की आमचं आंधळ्याची काठी हिसकावून घेतली याला न्याय मिळाला पाहिजे.
डॉक्टर संपदा मुंडे यांचे वडील माझ्यासोबत आहेत. या अगोदर तुमची आणि संपदाची काही चर्चा झाली होती हे टोकाचं पाऊल उचलण्या अगोदर ह्या प्रकरणावरून तिला त्रास वगैरे होता?
नाही, काहीच नाही झाले, असली काहीच चर्चा नाही झाली.
तिनं जी या अगोदर जी मागणी केली होती किंवा तिला त्रास वगैरे होतोय या संदर्भात काही तुमच्या कुटुंबामध्ये किंवा तुमच्या मुलासोबत या संदर्भात कधी चर्चा केली होती?
ते मला कळत नसल्यामुळं मला सांगितलं बी नाही, पण मुलासंग बी नाही झाली. फक्त चुलत्यासंग काहीतरी म्हणली जणू ती की मला ते पोस्टमार्टम करण्यासाठी त्रास होतोय तेवढं तेवढं सांगितलं होतं तिनं, दबाव येतो, पण ते मला नाही, ते बी आज ते सांगायलेत म्हणून मला माहिती झालं, मला काहीच नव्हतं माहिती.
एखादी मुलगी ज्या ठिकाणी आपली राहती त्या ठिकाणच्या लोकांकडून मला थोडाफार त्रास होतोय असं तरी त्यांनी सांगितलं होतं?
काहीच नाही, त्या बाबतीत सुद्धा काही मला सांगितलं नाही. मला कुठलीच गोष्ट तिची माहिती नाही, फक्त ती ड्युटी प्रामाणिकपणे करत होती तिथं. आणि ते आम्हाला कुठल्याच गोष्टीचं ह्या सुख हे जे असा त्रास आहे हे असतं तर मग आम्ही काय केलं असतं, आम्ही आणलं असतं ना तिला. मग ती सर्वसाधारण माझे आई वडील आहेत म्हणून ती कसल्याच प्रकारचं आम्हाला तिनं सांगितलंच नाही काही.
ज्यावेळेस ती त्या ठिकाणी फलटणमध्ये राहत होती, त्या ज्या ठिकाणी राहत होती त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे कधी ये जा ये जा करायचं? एक दोन महिन्यामध्ये, पाच सहा महिन्यामध्ये एखादी चक्कर वगैरे?
कधी नाही, एकच वेळेस गेलो नाही, दोन वेळेस फक्त गेलो होतो, ते बी एक एक मुक्काम राहून थांबून लगेच आलोत माघारी. आम्ही लई दिवस थांबलो बी नाही तिथं.
आता तिथले जे स्थानिक ते ज्या संपदाने जे हातावर जे लिहिलंय ते बनकर नावाचा तो तरुण, त्याच्याकडून किंवा त्याच्या आईकडून काहीतरी बोलण्यामध्ये बदल किंवा बोलण्यामधून काहीतरी त्रास त्या कुटुंबियाकडून होतोय असं एकंदरीत कधी दिसून वगैरे आलं?
आम्हाला काय दिसेना, आम्ही एक दिवस गेलो तर एक दिवसानं काय कळू शकतं. बरं आम्ही तिथं थांबलो बी नाहीत, दिवसभर दवाखान्यात गेलोत, तिथं थांबलोच नाही तर काय माहिती होईल.
नेमकी ज्यावेळेस तुम्ही गेला होतात संपदाचं आणि तुमच्यासोबत जनरली बोलणं नेमकं काय काय झालं त्या दिवसभरामध्ये?
काहीच नाही झालं, काहीच नाही झालं आमचं, बोललंच नाही आम्हाला. तिनं उलट दवाखान्यात नेलं, तुमचं आला तर फुकट ते काय रक्त ते बी पी शुगर तपासू, काही नाही, आम्हाला काय माहिती नाही,
जनरली फक्त गावाकडल्या चर्चा तुम्ही त्यांच्यासोबत, तिनं तुमच्यासोबत आणि तुम्ही तिच्यासोबत तेवढं.
काहीच नाही,
हम्म.
चर्चा आमच्याकडून काहीच झालेली नाही,
त्याच्यामध्ये तुम्ही असं एक बोललात एका माध्यमांशी काही एक धट्टाकट्टा माणूस जो आहे तो तुम्हाला काहीतरी बोलला, तो नेमकं काय?
काही नाही, मला काही माहिती नाही ती.
आता मुख्यमंत्र्यांकडे नेमकी मागणी काय असणार आहे या प्रकरणावर?
मुख्यमंत्र्याकडे फक्त मागणी माझ्या मुलीला न्याय देणे आणि जे हे जे वाईट वृत्तीचे जे लोक आहेत, माझ्या जे मुलीला त्रास दिला आहे यांना फाशीचीच शिक्षा, आणि याच्याशिवाय माझ्याकडे दुसरं काहीच शिल्लक नाही. मला नुसती न्याय पाहिजे आणि न्याय पाहिजे, आणि नुसता न्याय नाही तर त्याला शिक्षाच पाहिजे फाशीची.
आता ह्या दोन व्यक्ती जे आहेत आरोपी, त्याच्यावर तर आता पोलीस प्रशासन कारवाई करतंय, त्यांना ताब्यात देखील घेतले. मात्र या अगोदर तिने एक पत्र दिलं होतं, त्या पत्रावर देखील त्रास होत होता, काही नावं देखील खासदारांच्या निकटवर्तीयांचे त्यांनी घेतले गेलेत, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे ही मागणी अस
हा, सर्वावरच. सर्व जे ते आरोपी आहेत, त्या पोलीस खात्यातील असतील किंवा ते आरोग्य खात्यातील असतील, सगळ्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या सगळ्यांनाच फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, तर माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळते किंवा आमच्या विसा आत्म्याला शांती मिळेल. याच्यापेक्षा माझं कुठल्याच प्रकारची मागणी जास्त नाही. मुख्यमंत्र्याला तेवढीच माझी मागणी की आमचं आंधळ्याची काठी हिसकावून घेतली याला न्याय मिळाला पाहिजे.
धन्यवाद. हे होते डॉक्टर संपदा मुंडे यांचे वडील. मात्र अशा देखील परिस्थितीमध्ये फक्त कुटुंबामधून पाहिलं गेलं तर त्यांचे वडील आणि त्यांचा भाऊ जो आहे तोच या ठिकाणी माध्यमांशी बोलत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स या गावामधून मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज बडिया, बीड.